मला एका कोविडच्या काळामध्ये जेव्हा सर्व काही बंद होतं तेव्हा एका नंबरवरनं सतत फोन येत होता आणि सतत मेसेजेस येत होते आणि तो होता प्रथम सौंदरमल यांचा फोन. आणि त्यांनी सांगितलं की श्यामल ही त्याची बहीण आहे आणि तिचा अत्यंत गोड मधुर असा आवाज आहे, तिला एक देवाची देणगी आहे, पण आम्ही खूप गरीब परिस्थितीमध्ये आहोत. हाऊसकीपिंगमध्ये एका हॉटेलमध्ये श्यामल सफाईचं वगैरे काम करते. बीड जिल्ह्यातील त्यांचं मूळ आहे, पण अनेक वर्ष ते मुंबईमध्ये राहत आहेत. त्यामध्येच लक्षात आलं की किशाबाई या सुद्धा गातात, त्या लिहितात देखील आणि त्यांनी महामानव बाबासाहेब आंबेडकरांवर एक गाणं लिहिलेलं आहे.
मी गाणं तर लिहिलं, पण माझं गाणं कुणीतरी रेकॉर्डिंग करून द्यायला पाहिजे, हे जगाच्या कानावर गेलं पाहिजे की या बाईंनी हे गाणं लिहिलंय. तर मला असं कुणी भेटत नव्हतं, पण ताई साहेब भेटल्या. ताई साहेबांना आम्ही सांगितलं, ताई मी गाणं लिहिलंय आणि मला रेकॉर्डिंग करायची.
अशा एखाद्या चांगल्या गुणांना वाव देण्याची संधी आमच्यासारख्या राजकारणात सतत वेगवेगळ्या कामामध्ये व्यस्त असणाऱ्या लोकांना मिळणार हे खूप मोठं भाग्य आहे आणि मला वाटतं हेच महामानवांचे संस्कार आहेत. बागेचा माळी हाय माय जगा वेगळा हे आपल्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि तुमच्या सर्वांना अर्पण करत आहे. नक्की आपण ऐका आणि किशाबाई आणि श्यामलला प्रोत्साहन द्या.